एकूण मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये तसा गेल्या म्हणजे आज सकाळी सहा वाजेच्या पूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळपास दोनशे एम एम पाऊस पडला आणि आज सकाळी सहा वाजतापासूनच्या सहा ते आठ तासात एकशे सत्तर एम एम पाऊस मुंबईमध्ये पडलेला आहे. त्यामुळे प्रचंड पाऊस आहे. याच्यामध्ये चेंबूर भागात सर्वाधिक एकशे सत्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे ईस्टर्न सबर्ब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय. एकूण चौदा ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आहे, ज्यापैकी दोनच ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबवावं लागलं, बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेलं आहे. अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे, पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही. ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत, पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे. काही ठिकाणी त्या थांबून काही वेळाने पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळे ट्रेन्स ज्या आहेत त्या सगळ्या लेट चाललेल्या आहेत. काही ना काही प्रमाणात ट्रेन्स आता लेट आहेत. मात्र ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की ट्रेन्स पूर्णपणे या कुठेही थांब थांबलेल्या नाहीत. साधारणपणे डॉपलरनी जी काही माहिती आतापर्यंत आपल्याकडे आली आहे तर मुंबईमध्ये पुढचे दहा ते बारा तास अतिशय पावसाचा तीव्र जोर असण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट देखील मुंबईला मिळालेला आहे. आज आपण सकाळचं सत्र तर नव्हतं, पण दुपारच्या सत्रामध्ये शाळांना सुट्टी दिलेली आहे आणि मंत्रालयात वगैरे देखील आपण हे सांगतोय की दुपारी लवकर चार वाजेनंतर लोकांना निघून जायची परवानगी जी आहे ती आपण या ठिकाणी देतो आहोत. कारण ही जशी जशी इंटेन्सिटी वाढेल तसं तसं लोकांना किंवा कर्मचाऱ्यांनाही जाण्याकरता अडचणी होतील. आज संध्याकाळी सहा साडेसहा नंतर हाय टाईड आहे किंवा त्या ठिकाणी साधारण तीन मीटरच्या लाटा असतील. उद्या चार मीटरपर्यंत लाटा ज्या आहेत त्या अपेक्षित आहेत. त्यामुळे हा जो काही भरतीचा काळ आहे त्या काळामध्ये लोकांनीही काळजी घेतली पाहिजे. अनेक वेळा लाटा पाहण्याच्या नादांमध्ये लोक अडचणीमध्ये येतात, त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की आज संध्याकाळी सहा नंतर आणि उद्या या तीन मीटर आणि चार मीटरच्या लाटा या त्या ठिकाणी असतील. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असेल, त्यामुळे समुद्राची पातळी आणि नाल्यांची पातळी सारखी असेल आणि म्हणून आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी पंपिंग करावं लागेल. तर त्याही प्रकारची पूर्ण व्यवस्था पंपिंगची ही या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेने केलेली आहे. आणि आज संध्याकाळी डॉपलरमधनं आणि इतर सगळ्या सोर्सेसमधनं जे काही अलर्ट्स येतील त्याच्या आधारावर उद्या शाळांना सुट्टी द्यायची की नाही संध्याकाळी महानगरपालिकेच्या वतीनं, बी एम सीच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं हे घोषित केलं जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.